शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ शहरात होणाऱ्या सत्तावीसाव्या राष्ट्रीय युवा हो महोत्सवासाठी जिल्हा प्रशासनानं युद्ध पातळीवर तयारी सुरू केली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेत विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं सत्तावीसावा राष्ट्रीय युवा महोत्सव हा नाशिकमध्ये होतो आहे आणि अनेक वर्षानंतर महाराष्ट्राला बहुमान मिळालेला आहे आणि त्याचा त्याचा आम्हाला खूप आनंद होतो आहे या महोत्सवामध्ये हा बारा जानेवारी माननीय विवेकानंदांच्या जन्मदिन हा उत्सव सुरू होईल आणि सोळा तारखेला त्याची सांगता होईल बारा तारखेला या उत्सवाचं उद्घाटन मान्य पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी पूर्ण भारतातील वेगवेगळ्या राज्यामधून आणि केंद्रशासित प्रदेशांमधून साधारणपणे साडेसात हजार युवक युवती यामध्ये येतील आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील त्यात काही स्पर्धात्मक कार्यक्रम आहे का आहेत काही अस्पर्धात्मक कार्यक्रम आहेत का का स्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये फोक सॉन्ग फोक डान्स फोटोग्राफी कॉम्पिटिशन पोस्टर मेकिंग स्टोरी रायटिंग वगैरे वगैरेचा समावेश आहे तर अस्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये सुविचार युवा कृती किंवा यूथ कन्व्हेन्शन याच्यासारखा समावेश आहे तर नाशिकमधील वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे उदाहरणार्थ कालिदास आपलं का कलाग्राम कला जसं मंड मंदिर आहे थोरात ऑडिटोरियम आहे नंतर तुमची म्युझियम जे तुमच्या नाशिकमधलं उधोजी म्युझियम त्या ठिकाणी पण कार्यक्रम होत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं हनुमान नगरमध्ये आम्ही महायुवा ग्राम त्या ठिकाणी उभं केलेलं आहे त्या ठिकाणी युवा सुविचार युवा कृती फूड फेस्टिवल हा हे कार्यक्रम होतील या ठिकाणी नाशिककरांच्या वतीनं ना, नाशिककरांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या भर ब कॉलेजेसमधले साधारण चारशे युवक युवती या कार्यक्रमामध्ये व्हॉलेंटिअर म्हणून काम करत आहेत या क या सर्व येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणं त्यांची सगळं व्यवस्था करणं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं नियोजन करणं हा खूप मोठा अनुभव त्यांना मिळेल याचबरोबर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की नेहमी घडणाऱ्या नॅशनल युवा फेस्टिवलच्या कार्यक्रमा व्यतिरिक्त आपण महायुवा एक्स्पो हा एक एक्स्पो नाशिकमध्ये घडून आणतो आहे आणि त्याच्यामध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी आर्ट अँड कल्चर इनोव्हेशन अंटरप्रिनरशिप एन्वारमेंट अँड सस्टेनेबिलिटी आणि हेल्थ वेलनेस आणि स्पोर्ट्स या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या प्रतितीय संस्था प्रतितीय व्यक्ती प्रतितीय कंपन्या स्टार्टअप हे सगळे स्टॉल्स आपण उभा करतो आहोत आणि त्या सर्व मंडळींना भेटण्याची संधी नाशिककर युवक युवतींना ना मिळणार आहे तर मला वाटतं आणि त्याचबरोबर आपण मिलेटचा खूप मोठा उत्सव करतो आहे कारण आपल्याला मिलेट ही थीम मिळाली होती महा हे यावर्षी मिलेट वर्ष असल्याकारणानं आपण मिलेटचे पण काही चांगलं काम करणाऱ्या संस्थानं व्यक्ती महाराष्ट्र एक्सपोमध्ये आपल्याला बघायला मिळतील आणि त्याचबरोबर आपण जो फूड स्टॉल करतो आहे त्याच्यामध्ये सुद्धा मिलेटच्या खाद मिलेटनी तयार होणारे जे काही खाद्यपदार्थ आहेत त्याचाही आनंद आपल्याला लुटता येईल दररोज संध्याकाळी सहा वाजता पंधरा बारा तारखेला तपोवन येथे आणि इतर वेळेला तेरा चौदा पंधरा हे महागा महायु युवाग्राम हवनुमान नगर येथे म दररोज दोन ता दोन ते अडीच तासाचा सांस्कृतिक कार्यक्रम होईल त्याच्यामध्ये अनेक प्रसिद्ध कलाकार याच्यामध्ये येतील आणि नाशिकचे काही स्थानिक कलाकार पण असतील आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या राज्यातील युवक युवतीसुद्धा आपली कला त्या ठिकाणी प्रसिद्ध प्र ते प्रदर्शित करतील ते मला तर मला सर्वांना विनंती करायची आणि आवाहन करायचे आपण हे उत्सव जो आहे याचा आनंद घेऊया सर्व युव युवतींनी आणि इतर सर्व नाशिककरांनी जरूर या कार्यक्रमामध्ये यावं आणि सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा पत्रकार परिषदेस विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे पोलीस आयुक्त संदीप कर्णी खेळ आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे जिल्हाधिकारी जलश शर्मा नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते विजय न्यूजसाठी दीपक कुलकर्णी नाशिक